नमस्कार. भूमीला सर्व सत्य समजलेलं असतं. त्यावेळेला रागिणी खूपच घाबरलेली असते. रागिणी स्वतःशीच बोलते, आता ही भूमी घरी जाणार आणि त्या आकाशला सर्व काही सांगणार. मग तो आकाश भूमीवरतीच विश्वास ठेवणार. आधीच मी आकाशचा विश्वास तर गमावलेलाच आहे आणि किती दिवस लागले मला त्याचा विश्वास कमवायला. आता काय करू ते कळतच नाही. पण मला असं शांत राहून चालणार नाही. मला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि तो निर्णय असाच आहे, आता या भूमीला मला संपवलं पाहिजे. जर का मी या भूमीला आता जिवंत ठेवलं तर मात्र सर्वच संपलं. आता मला या भूमीला जिवंत ठेवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तिला लवकरात लवकर तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे. आणि रागिणी लगेच त्या गुंडांना फोन करते आणि रागिणी बोलते, लवकरात लवकर हिचा बंदोबस्त करा. काही झालं तरीसुद्धा ही बाई आज घरात आलीच नाही पाहिजे. लवकरात लवकर हिला संपवा. तेव्हा मात्र तिचे ते गुंड बोलतात, मॅडम तुम्ही काळजीच करू नका, आम्ही सर्व काही व्यवस्थित करतो. आणि लगेच रागिणीने फोन ठेवलेला असतो. रागिणी स्वतःशीच बोलते, गुड बाय भूमी, खरं सांगायचं तर तू माझ्या वाटेला गेली ना तर कदाचित आणखी काही दिवस तू राहू शकली असतीस, तुला जिवंत ठेवलं असतं. पण बरंच झालं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असंच म्हणतात ना. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, भूमी रस्त्याने जात असते. ती म्हणत असते, रागिणी पटवर्धन तुला तर मी आता सोडणारच नाही. तू माझी जी अवस्था केलीस ना तशीच तुझी अवस्था करणार. माझ्या लहान बाळापासून तू मला लांब केलंयस, माझ्या मुलीपासून तू मला तोडलंयस. आता मात्र तुझी अवस्था काय करेन ना ती तू बघ. नाही ना तुझी अवस्था बिकट केली तर बघ. तेवढ्यात मात्र भूमी तिथून जात असते आणि भूमीच्या अवतीभोवती ती गुंड असतात. भूमीला चारी बाजूनी ते गुंड घेरतात. तेव्हा मात्र भूमी बोलते, कोण आहात कोण तुम्ही? तेवढ्यात मात्र त्यातला एक गुंड भूमीच्या दिशेने येत असतो आणि तो सुरा घेऊन येत असतो. तेव्हा मात्र भूमी बोलते, काय चाललंय तुमचं? हे बघा, तुम्ही जास्त उगाच शहाणपणा करू नका. आणि भूमी तिथून निघत असते. तेवढ्यात मात्र तो गुंड भूमीच्या पोटात चाकू खुपसणार. तेवढ्यात तिथे अभिजीतची एंट्री झालेली असते आणि अभिजीतने त्या माणसाचा हात धरलेला असतो आणि त्या माणसाला बोलतो आणि त्या माणसाच्या पोटात जोरात लातच मारतो. तेव्हा मात्र सगळे गुंड अभिजीतवर धावून जातात, पण भूमीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. भूमी स्वतःशीच बोलते, अभिजीत, अभिजीत जिवंत आहेत तर अभिजीत होते कुठे?
तेव्हा मात्र भूमीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. भूमी स्वतःच सावरत नसते. शेवटी मात्र भूमी त्या गुंडांशी चार हात करते. भूमी आणि अभिजीत मिळून त्या गुंडांशी चार हात करून त्या गुंडांना तर पळवून लावतात, पण तेवढ्यात भूमी अभिजीतच्या जवळ जाते आणि अभिजीतला बोलते, अभिजीत तुम्ही जिवंत आहात. अभिजीत जर का तुम्ही जिवंत आहात तर तुम्ही असं का वागताय? अहो तुम्ही लपून का राहिलात अभिजीत? त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, खरं सांगू का, मी लपून नाही राहिलो तर मला लपून राहण्यासाठी भाग पाडलं गेलं. मी जर का बाहेर पडलो असतो तर कदाचित माझ्या जीवाला धोका होता. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, अभिजीत तुमच्या जीवाला धोका? कसला धोका अभिजीत? तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, खरं सांगू का, माझं मला कळतंय आणि मला समजतंय सुद्धा. खरं सांगायचं तर आता मला तुला एवढंच सांगायचं आहे भूमी, तुझ्या जीवाला धोका आहे. भूमी तू समजून घे प्लीज. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय समजून घ्यायचं आहे, प्लीज जरा नीट सांगाल का? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, भूमी तुला तर प्रश्न पडलाच असेल की मी जिवंत कसा. भूमी मी जिवंत नाही, खरं सांगायचं तर मला मारलं गेलं होतं. भूमी आता मला सगळ्या गोष्टी कळून चुकल्यात. भूमी स्वतःचीच आई माझा खून करते, मला मारते, तर काय राहिलं विचार कर. तेव्हा भूमी बोलते, म्हणजे म्हणजे आत्यानी तुम्हाला मारलं? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, हो तिनेच मला मारलं, तिने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला भूमी, आणि तरीसुद्धा जर का तुला तिच्यावरती विश्वास ठेवायचा असेल. तेव्हा लगेच भूमी बोलते, अहो माझा कसला त्या बाईवरती विश्वास आहे, तुम्हाला तर माहितीच आहे ती बाई काय काय करू शकते ते. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, हो मला कळून चुकलंय ती बाई किती खालच्या थराला जाऊ शकते ते. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अभिजीत त्या बाईने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुमच्या मनात तिच्याबद्दल अजूनसुद्धा प्रेमच आहे. तेव्हा लगेच भूमी असं बोलताच अभिजीत बोलतो, अजिबात नाही, माझं तिच्यावरती प्रेम वगैरे अजिबात नाही. आणि खरं सांगू का, प्रेम असण्याचा तर अजिबात प्रश्नच उद्भवत नाही. आता तर मला कळतच नाहीये की काय करावं ते. खरं सांगायचं तर समजतच नाहीये, पण मला लवकरात लवकर काही ना काहीतरी विचार केलाच पाहिजे. लवकरात लवकर कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा तरी विचार करून सगळं काही मला नीट समजून घेतलं पाहिजे, नाहीतर खूपच विचित्र अवस्था होऊ शकते.
तेव्हा मात्र भूमी खूपच चिडचिड करत असते आणि भूमी अभिजितला म्हणते, अभिजित चला तुम्ही माझ्यासोबत. तेव्हा अभिजित बोलतो, खरंच तुला असं वाटतं हीच खरी योग्य वेळ आहे? तेव्हा भूमी बोलते, अभिजित अजून कोणती वेळ यायची आहे? अभिजित जरा विचार करा. तेव्हा मात्र अभिजित बोलतो, भूमी तुझी इच्छा आहे ना, चल, मी काहीच बोलत नाही. आणि अभिजित लगेच भूमीला घेऊन महाजनांच्या घरी आलेला असतो. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने हाक मारते, आत्या. तेव्हा मात्र रागिणीचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ती मोठ्याने बोलते, तू तू कशी काय आलीस? त्यावेळेला आकाश म्हणतो, असं का विचारतेस? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, काही नाही रे आकाश, त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला होता ना, पण तो प्लॅन फसला, म्हणूनच ते असं विचारतायत, बाकी काही नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती लगेच म्हणते, भूमी अगं मी असं नाही विचारत, खरं सांगायचं तर आता आता खरं तर तू एवढ्यात येऊ शकत नव्हतीस ना, म्हणून विचारलं. तेव्हा लगेच भूमी बोलते, आत्या अहो मी एकटी नाही आले, माझ्यासोबत आणखी कुणाला तरी मी घेऊन आले. आणि तेवढ्यात भूमी बोलते, या ना या. तेवढ्यात अभिजित समोर आलेला असतो आणि सगळ्यांची नजर अभिजितवरती पडते. अभिजितला जिवंत बघून सगळेजण खूपच खुश होतात, तर रागिणीचा चेहरा मात्र साफ पडलेला असतो. पौर्णिमा तर अभिजितकडे धावत धावत जाते आणि म्हणते, अभिजित तुम्ही जिवंत आहात? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, हो मी जिवंत आहे. आणि तेवढ्यात मात्र भूमी रागिणीला बोलते, रागिणी आत्या तुमचा चेहरा का पडलाय? अहो तुमचा लाडका मुलगा जिवंत आहे म्हटल्यावरती तुम्ही त्याच्याजवळ यायला पाहिजे होतात, पण तुम्ही मात्र दूरच आहात. तेव्हा मात्र रागिणी बोलते, हो हो अगं मला तो धक्का पचवला नाही ना म्हणून. तेव्हा रागिणी अभिजित जवळ येताच अभिजित तिला जोरात ढकलतो आणि म्हणतो, जी आई आपल्याला मुलाला मारण्याचा प्रयत्न करते त्या आईशी बोलायची माझी इच्छा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीचं सत्य अभिजित आता सर्वांना सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.